पण आधीचा केक त्यांनी वर्षानुवर्ष बनवलेला आहे. माझा संबंध डॉक्टर दीपक सावंतशी सुरुवात झाली एक अंदाजे 22 वर्षापूर्वी. डॉक्टर राजेश राव आमचे कॉमन मित्र आहेत, तर त्यांच्या थ्रू आमची ओळख झाली आणि जी ओळख झाली ती पहिल्यापासूनच गट्टी झाली. नावही अगोदरच दोघांचंही दीपक, आणि जे आमचं पहिल्यापासून एकमेकाशी पटायला लागलं. माझं एखाद वेळेस थोडं स्वार्थाने असेल आणि त्यांचं मोठा भाऊ म्हणून असेल, कारण आम्हाला नेहमी वेळोवेळी डॉक्टर दीपक सावंत यांची मदत लागायची. आज आमचे एक डॉक्टरांचे पुढाकारी म्हणून, डॉक्टरांचं मनोगत समजणारे म्हणून डॉक्टर दीपक सावंत हे पूर्ण पॉलिटिकल सिस्टीममधील महाराष्ट्रात तरी एकमेव व्यक्ती असतील की ज्यांना कुठलाही डॉक्टर कधीही हाक मारू शकत होता आणि ते लगेच हो द्यायचे आणि त्यांच्या परीने जी काय मदत होऊ शकेल ती त्यांनी कधीही निसंकोचपणे केलेली आहे. म्हणजे आपण आपलं काम विसरून जाऊ पण साहेब ते काम पाठलाग करून कंप्लीट करून देणार. तर नेहमी एक आम्हाला सगळ्यांना इन्स्पिरेशन होतं की एवढं काम डॉक्टरी करून सोशल लाईफमध्ये एवढं सक्सेसफुल होऊन, जेव्हा मी पहिलं हॉस्पिटल इनॉग्रेट करत होतो तेव्हा साहेब मला त्याच्या आधी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडे घेऊन गेलेले होते. तेव्हा डॉक्टर दीपक सावंतांनाच फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या बेडरूममध्ये एंट्री होती आणि त्यांच्यामुळे कधीतरी मलाही एंट्री मिळाली, हृदय सम्राटांना तपासायचं अपॉर्च्युनिटी मिळाली, त्यांचा सहवास मिळाला आणि तिकडून आणखीन आमचे संबंध आणखीन दृढ होत गेले. मला एकदा आठवतं जेव्हा डॉक्टर दीपक सावंतांची तब्येत ठीक नव्हती आणि तेव्हा बाळासाहेबांनी मला फोन केला होता त्यांच्या तब्येतीबद्दल विचारण्यासाठी, आणि तेव्हा मी एक थिएटरमध्ये पिक्चर बघत होतो. तर साहेबांनी सांगितलं, अरे तर टीव्हीचा व्हॉल्यूम कमी कर रे. तर धावत धावत बाहेर पडून बाहेरच्या रेस्टॉरंटमध्ये येऊन शेवटी मी मोठ्या साहेबांशी बोललो साहेबांच्या तब्येतीबद्दल. म्हणजे असं हृदय सम्राटांचं एवढं प्रेम डॉक्टर दीपक सावंतवर होतं. तर तेव्हा जे काही आरोग्याविषयी कुठलीही मोहीम असेल तर त्याच्यामध्ये नेहमी पुढाकार असायचा डॉक्टर दीपक सावंतांचा. तेव्हा मोखाड्यामध्ये कुपोषणाबद्दल नेहमी त्या कुपोषणाबद्दल जाऊन फाईट करण्यासाठी आदिवासींबरोबर नेहमी इंटरॅक्ट करून त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते बघून कुपोषणाचं मूळ कारण काय आहे याच्यावरती संशोधन करून, म्हणजे साहेब कुपोषणावरती सुद्धा मोठी पुस्तकं लिहू शकतील एवढं त्यांनी कार्य केलेलं आहे कुपोषणाबद्दल. हा सगळा त्यांचा प्रवास चाललेलाच होता. तर तेव्हा मग त्यांना त्यांच्या सगळ्या या रेग्युलर हेल्थ वर्कमुळे त्यांना अपॉर्च्युनिटी मिळाली हेल्थ मिनिस्टर बनण्याची आणि त्यांनी म्हणजे त्याच्याने तर अगदी उच्चांक गाठला की आज महाराष्ट्राला असा हेल्थ मिनिस्टर मिळालेला नव्हता की जो स्वतः डॉक्टर होता, डॉक्टरांच्या एवढ्या जवळ होता. आम्हाला सगळ्यांना वाटलं ॲज if आम्हीच मिनिस्टर झालो तेव्हा साहेब मिनिस्टर झाले तेव्हा. तर एवढ्या त्यांनी डॉक्टर कम्युनिटीला नेहमी सपोर्ट केलेला आहे, पुढे आणण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या प्रॉब्लेम्समध्ये नेहमी बाजूला उभे आहेत. कधी साहेबांना समजावं लागत नाही की बाबा डॉक्टरांना प्रॉब्लेम्स काय आहेत. आज अनफॉर्च्युनेटली काय झालं की कुठेतरी आपल्या मेडिकल प्रोफेशनबद्दल पेशंटच्या मनामध्ये थोडासा कुठेतरी दुरावा झालेला आहे. तर डॉक्टरकडे येताना पूर्वीचं जे डॉक्टर पेशंट रिलेशनशिप होती ती आता कुठेतरी बिघडलेली आहे. तर तशा ह्याच्यामध्ये बरेच वेळा पेशंटचे काही ना काहीतरी गैरसमज असतात, डॉक्टरांवरती वेगवेगळे ॲलिगेशन्स असतात, पॉलिटिशियन्स वेगवेगळे कायदे घेऊन येतात थिंकिंग की बाबा मेडिकल प्रोफेशन आता पूर्ण बाटलेलं आहे आणि त्यामध्ये आता पूर्वीचं जे काही चांगलेपणा होता डॉक्टरांचा तो आता कुठेतरी बाजारीकरणाकडे त्यांचा कल गेलेला आहे. जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, इकडे बरेचसे प्रॅक्टिसिंग डॉक्टर आहेत की बाजारीकरण बिलकुल झालेलं नाही आहे की आपण कितीतरी वेळा अजूनही माणुसकीच्या दृष्टीने कुठल्याही व्यक्तीला आपण ट्रीटमेंट द्यायला तयार असतो आणि कुठल्याही प्रकारचं आपल्याला प्रेशर लागत नाही. पण समाजाचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे आपल्याबद्दल. तर हा दृष्टिकोन साहेब नेहमी स्वतः समजायचे. तर जेव्हा केव्हा डॉक्टर्ससाठी ॲडव्होकसी लागायची तर तेव्हा साहेबांना समजावं लागायचं नाही की बाबा आम्ही कुठले बाटलेले नाही आहोत किंवा आम्ही कुठलं बाजारीकरण झालेलं नाही आहे. साहेबांना लगेच समजायचं, येस तुमची रेप्युटेशन मला माहिती आहे आणि जे काय आहे तुमच्यासाठी मी निश्चितपणे फाईट करेन, हायेस्ट ऑफिसर्सच्या कानावरती मी घालीन की काय तुमचे प्रश्न आहेत आणि त्याच्यामध्ये आपण काय ॲमिकेबली सोल्युशन काढू शकतो. तासनतास बोलत जाऊ शकतो डॉक्टर दीपक सावंतांबद्दल, म्हणजे एवढे आमच्यासाठी ते आदर्श आहेत. पण यावरती मी थांबवतो. साहेब, असेच तुम्ही चालू राहा. या वयाला आम्ही डबल PhDचा कधीच विचार करू शकत नाही. म्हणजे मुलं आत्ता शाळेमध्ये कंटाळतात, तुम्ही आत्ता डबल PhD करण्याची हिंमत ठेवता. Hats off to you.